नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी प्रताप पाटील. आज पुन्हा एकदा एका केळीच्या प्लॉटमध्ये आपण अ, आलेलो आहोत. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतो आहे. आजचा विषय आहे, आत्ता एक सध्या करंटली एक प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात सध्या सोलापूर जिल्ह्यातल्या केळी बागायतदार सध्या फेस करतायत, ज्याची केळी अ, तीन ते साडेतीन महिने झालेले आहे, म्हणजे ज्याची प्लांटेशन हे जानेवारी फेब्रुवारी ह्या महिन्यात झालेले आहे. अशा प्लॉटला आता एक प्रॉब्लेम येतो आहे, erwinia rot हा प्रकार आहे, ज्याला मर रोग असं म्हणलं जातं. लहानपणी जेव्हा अ, लागवड केल्यानंतर एक पहिल्या महिन्यामध्ये येतो, त्याला soft rot असं म्हणलं जातं, rhizome rot असं म्हणलं जातं किंवा collar rot असं म्हणलं जातं. त्याला एक तीन ते चार प्रकार नावानं संबोधलं जातं. आज अ, तो एक प्रकार इथं आपला शेतकरी आहे, अ, नारायण नारायण नामदेव कोंडलकर, अ, गाव गोंडरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आज ह्यांच्या प्लॉटमध्ये मी आलो होतो आणि आज अ, त्या erwinia rotचा अ, प्रमाण ह्या ह्यांच्या प्लॉटमध्ये भरपूर दिसतंय आणि त्याबद्दल आज आपण अ, थोडीशी डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत की हा रोग काय आहे, तो कशाप्रकारे स्प्रेड होतो, ह्याचा कॉजल ऑर्गॅनिझम काय आहे आणि ह्याचे उपाययोजना, ह्याचं सिम्पटम काय असतात किंवा हे कशा प्रकारे ह्याचे कंट्रोल मेजर्स आहेत, अ, ह्याबद्दल आज आपण इथं बघणार होतो. आणि आता तुम्हाला हा दिसतोय, हा आता जस्ट रिसेंटली मी हा एक, आता तुम्ही हा बघता, हा सगळा रॉटिंग झालेला आहे. रॉटिंग म्हणजे खाली अ, केळीचा जो बेसमेंट आहे, बेसमेंट म्हणजे हा जो बेसमेंट आहे सोडोस्टेमचा, आणि इथं एक मुळी जी स्टार्ट होते ॲक्च्युली काय, आणि ह्याच्यामध्ये कॉलर असते आणि ह्या कॉलरला रॉटिंग होते ॲक्च्युली, म्हणजे सड चालू होते. आणि ह्याला हा बॅक्टेरियल आहे, erwinia Carotovora हा ज्याचा कॉजल ऑर्गॅनिझम आहे आणि हा बॅक्टेरियल आहे. त्यामुळे एकदा कूच चालू झाली की तो परत फंगलमध्ये जातो. म्हणजे रोग आहे बॅक्टेरियल, पण एकदा रॉटिंग चालू झाली, सड चालू झाली की तो फंगलमध्ये जातो. त्यामुळे इथं तुम्हाला बॅक्टेरियल परत फंगल असे ट्रीटमेंट तुम्हाला इथं घ्यायचे आहेत. आणि असा जो रोग जर आला की ह्याची प्लॉटमध्ये मोर्टॅलिटी किती होऊ शकते हे सांगता येत नाही, कारण आता हा आम्ही प्लॉट फिरला, ह्या प्लॉटमध्ये आम्हाला असं सध्या सहज म्हणजे शंभर ते दीडशे प्लस झाडं सहज भेटलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता हा आहे काय. त्यानंतर इथं एक तुम्हाला झाड दिसतंय काय, आणि एकदम स्लाइटली जरी असं पुश जरी तुम्ही केलं तरी हे असं मोडून पडतं. आणि इथं सगळं ब्लॅक ब्लॅक झालेलं तुम्ही बघू शकता, हा रॉटिंग झाला आहे सगळा हा प्रकार काय, म्हणजे इतक्या इझिली. आता ह्यामध्ये काय करता येईल तुम्हाला की जेव्हा असा प्रकार होतो त्यामुळे शेतकऱ्यांनी काय करायचं, त्याला एक खाली पील येते, नवीन पील जी येते ही तुम्हाला ठेवायची आहे, कारण ह्याचा खालचा जो ट्यूबर आहे, कंद आहे, ह्या कंदामध्ये प्रिझर्व फूड मटेरियल भरपूर आहे, म्हणजे अन्नाचं स्टोरेज भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे नवीन पील जी येते ही तुम्ही ह्यामध्ये राखू शकता. तर नवीन तुम्हाला काय ट्रान्सप्लांटिंगला किंवा गॅप फिलिंगला नवीन रोपं आणून द्यायची काही गरज नाही, कारण ऑलरेडी हाईट ह्या बागेची तीन साडेतीन महिने झालेली आहे. नवीन जर रोपं आणला तर ती हाईट मॅच होणार नाही आणि एंड पुढं मागं होऊन जाईल आणि प्रॉपर युनिफॉर्म ग्रोथ किंवा आपल्याला एंड जी आहे ती शंभर टक्के एका वेळेला होणार नाही. त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये जो तुम्हाला नवीन पील येते हीच तुम्हाला ठेवायची आहे आणि जी वाढसुद्धा जोमान होऊन जाईल, कारण प्रिझर्व फूड मटेरियल तर आहेच, परत तुम्ही वरून जर एखादी पोंगा भरणी वगैरे ह्याला केला तर स्पेशल ट्रीटमेंट जर ह्याला दिला तर ही जी हाईट जी आहे ती फास्टली या हाईटच्या ह्याला मॅच होऊ शकते. हा एक आहे. त्याचबरोबर आता हा रोग कसा स्प्रेडिंग होतो किंवा हा रोग कशा प्रकारे येतो, जेव्हा हा सॉईल बॉर्न डिसीज आहे म्हणजे मातीमध्येच या जो आहे erwinia Carotovora हे जे स्पोर जे आहेत किंवा कोनिड आहेत हे मातीमध्येच असतात आणि जेव्हा पाऊस मोठ्या प्रमाणात येतो, अधूनमधून जे वळीचा पाऊस येतो किंवा अवकाळी ज्याला म्हटलं जातं, जेव्हा पाऊस मोठ्या प्रमाणात येतो आणि जमिनीमध्ये आदळतो आणि हे मातीचे जेव्हा कण आहेत हे दिसत आहेत तुम्हाला, हे मातीचे कण जेव्हा पावसावर स्प्लॅश होऊन ह्या पोंग्यामध्ये उतरतात आणि ह्यामध्ये पाणी जेव्हा सा साचतं पावसाचं तेव्हा ते इन्फेक्शन ॲक्च्युली ग्रो व्हायला किंवा डेव्हलप व्हायला चालू होतं आणि हा पोंगा खाली सडत जातो आणि हे अशा प्रकारे खाली बेसमेंटला सोडोस्टेमच्या बेसमेंटला रॉटिंग होऊन जातं. आणि असा जर झालं, ह्याला मर असं म्हणत, केळीमधला एक मरचा प्रकार आहे. आता ह्याचं ट्रीटमेंट जी आहे तुम्ही आता पहिला आहे की प्लॉटमध्ये पाणी साचून द्यायचं नाही आहे. पाणी जर पावसाचं पाणी असेल तर ते प्रॉपर ड्रेनेज झालं पाहिजे, पर्क्युलेशन झालं पाहिजे असं आहे. पाण्याचं जर स्टॅग्नेशन झालं, पाणी जर थांबलं ह्या प्लॉटमध्ये तर ह्याचं इन्फेक्शन अजून फास्ट होऊ शकतं, वाढतं. नवीन जी झाडं आहेत जी ज्याला इन्फेक्शन झालेलं नाही त्यालासुद्धा इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे पावसाचं पाणी जर असेल तर तुम्हाला ते बाहेर काढता आलं पाहिजे किंवा तशी तुमच्या प्रकारची तशी जमीन पाहिजे. त्याचबरोबर अजून काय करायचं, केमिकल मेथड्समध्ये तुम्ही कसं कंट्रोल करू शकता, तर ह्याला तुम्ही ब्ल्यू कॉपर घ्यायचा आहे. ब्ल्यू कॉपर साधारणपणे तुम्ही एकरी किंवा बॅरेला दोनशे लिटर बॅरेला तुम्ही एक पाचशे ग्रॅम ब्ल्यू कॉपर घ्यायचा आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड. त्यामध्ये हा रोग बॅक्टेरियल असल्यामुळे तुम्हाला स्ट्रेप्टोसायक्लिन आहे, स्ट्रेप्टोसायक्लिन तीस ग्रॅम घ्यायचा आहे. प्लस त्यामध्ये तुम्ही ब्लिचिंग पावडर भेटतं, कुठल्याही हार्डवेअरच्या दुकानामध्ये जरी गेला तुम्ही ब्लिचिंग पावडर भेटतं का, टी सी एल नावानं भेटतं ते, किंवा ग्रामपंचायतीमध्ये असतं, ते तुम्हाला कुठल्या पेस्टिसाईडच्या दुकानात भेटणार नाही, खरं हार्डवेअरमध्ये शंभर टक्के भेटून जाईल. ते दोन किलो घ्यायचं आहे आणि ते पाचशे ग्रॅम ब्ल्यू कॉपर, तीस ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन आणि ब्लिचिंग पावडर अर्धा किलो सॉरी दोन किलो, हे तिघांचं कॉम्बिनेशन करायचा, मिक्स करायचा दोनशे लिटर पाण्याला. आणि प्रति झाडाला जर तुम्ही आळवणी जर करता आली तुम्हाला, ड्रिंचिंग करता आली तर प्रत्येक झाडाला तुम्ही किमान दोनशे मिली त्याची आळवणी करू शकता. आणि हा रोग येण्याआधीच किंवा precaution is better than cure असं म्हटलं जातं, रोग येण्याआधीच जर तुम्ही कंट्रोल करणार असाल तर हा ऑप्शन चांगला आहे तुम्हाला.
आणि जर ब्ल्यू कॉपरनंतर तुम्ही एक चार ते पाच दिवसानंतर मेटॅलेक्झियल थर्टी फाय पर्सेंटेजमध्ये असतं, मॅट्रिक्स नावाने येतं, ते पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे. आणि परत एकदा तुम्ही बॅक्टरी बॅक्टरीसाईडमध्ये तुम्ही स्ट्रेप्टोसायक्लिन घ्यायचं आहे. हे जे एकदा आळवणी तुम्ही परत एक चार ते आठ दिवसानंतर करू शकता. अजून एक करायचं आहे की जर इन्फेक्टेड प्लॉटमध्ये असा जर प्रकार झाला तर जर तुम्हाला पॉसिबल असेल तर हे सगळे इन्फेक्टेड जे आहेत प्लांट झालेले आहेत काय, किंवा जे डेब्रीज आहेत किंवा रेसिड्यूज आहेत काय, जे काय आहे तुमच्या ह्याच्यामध्ये प्लांटचे असे झालेले रोगग्रस्त, हे सगळे कलेक्ट करायचे आहे तुम्हाला इमिडिएटली. आणि प्लॉटच्या बाहेर एखाद्या लांबच्या ठिकाणी जर पॉसिबल असेल तर टाकून द्यायचं आहे, जाळता येत असेल तर जाळून टाकायचं आहे काय. त्याची एक चांगल्या प्रकारची विल्हेवाट तुम्हाला लावून घ्यायची आहे. प्लॉटच्या बाहेर तो पूर्ण भाग इन्फेक्टेड भाग आहे तो बाहेर काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ह्याचं हे करू शकता. Thank you so much शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तुम्ही शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता.